नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सर्व पात्र महिलांना या ठिकाणी आता EKYC करणे हे बंधनकारक या ठिकाणी करण्यात येणार आहे, तरच त्यांना इथून पुढे ₹1500 लाभ या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही मोबाईलमधील गुगल या पेजवर या आणि सर्च या ऑप्शनमध्ये या ठिकाणी ladakibahinmaharashtra.government.in ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघा, ही गव्हर्नमेंटची साईट आहे आणि या ठिकाणी लाडकी बहीण योजनेबाबत EKYC करण्यासंदर्भात एक महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी साईटवर देण्यात आलेली आहे. या पेजवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकतात, अशी सूचना या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर एक एरर या ठिकाणी येत आहे, म्हणजे सध्या या ठिकाणी साईटचे काम हे या ठिकाणी चालू आहे. ज्यावेळेस या साईटचे काम पूर्ण होईल, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आता EKYC या ठिकाणी करावी लागणार आहे. ज्यावेळेस या पोर्टलचं काम पूर्ण होईल आणि EKYC ची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होईल, त्या संदर्भातला व्हिडिओ या ठिकाणी या चॅनलवर टाकण्यात येईल. त्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या महत्वपूर्ण अपडेट या चॅनलवर येत राहतील.